नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK 24 या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, आजचा व्हिडिओ आहे आपला जिल्हा परिषदच्या निकालासंदर्भात. जिल्हा परिषदची ज्या ज्या पदांची परीक्षा संपलेली आहे त्यांचे निकाल टप्प्याटप्प्याने जाहीर होत आहे. त्यामुळेच सर्व जिल्हा परिषदांचे आतापर्यंत कोणकोणते निकाल झाले या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी पहा मित्रांनो, आज आहे 19 फेब्रुवारी, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर चला वळूया आपण आपल्या व्हिडिओकडे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण एक एक जिल्हा परिषदांचे कोणकोणते निकाल लागलेले आहेत ते पाहणार आहोत. तर सर्वप्रथम पहा जिल्हा परिषद पालघर. तर पहा मित्रांनो, पालघरमधील जिल्हा परिषद वरिष्ठ सहाय्यक या पदाचा निकाल जो आहे तो लागलेला आहे. त्यानंतर पहा आरोग्य पर्यवेक्षक या पदाचा सुद्धा लागलेला आहे. विस्तार अधिकारी सांख्यिकी आणि त्यासोबतच विस्तार अधिकारी कृषी या पदांचा सुद्धा लागलेला आहे. त्यानंतर पहा लॅबोरेटरी टेक्निशियन, ज्युनियर मेकॅनिक म्हणजेच कनिष्ठ यांत्रिकी, ज्युनियर ड्राफ्ट्समन, त्यानंतर कनिष्ठ लेखा अधिकारी, मेकॅनिक, कनिष्ठ सहाय्यक लेखा, स्टेनोग्राफर हायर ग्रेड आणि वायरमन. तर पहा मित्रांनो, त्यासोबतच कनिष्ठ अभियंता इत्यादी पदांचा निकाल जो आहे तो पालघर जिल्हा परिषदेचा लागलेला आहे. त्यानंतर वळूया आपण दुसरा जिल्हा परिषदेकडे. तर पहा मित्रांनो, दुसरी जिल्हा परिषद आहे जिल्हा परिषद सिंधुदुर्ग. तर सिंधुदुर्गमधील पशुधन पर्यवेक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, कनिष्ठ लेखाधिकारी, तारतंत्री, कनिष्ठ सहाय्यक लेखा, कनिष्ठ अभियंता विद्युत, वरिष्ठ सहाय्यक लेखा, आरोग्य पर्यवेक्षक आणि विस्तार अधिकारी कृषी, तर या पदांचा निकाल जो आहे तो लागलेला आहे. पहा मित्रांनो, ह्या सर्व PDF जे आहे त्या तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्यावर जाऊन तुम्ही टेलिग्राम ग्रुपवरून हे सर्व डाउनलोड करून घेऊ शकता. अन्यथा वेबसाईटवर जरी आले तुम्ही जिल्हा परिषदच्या तरीसुद्धा तुम्हाला ह्या सर्व PDF download करता येतील. त्यानंतर पहा पुढची जिल्हा परिषद आहे रायगड. तर पहा रायगडमधील वरिष्ठ सहाय्यक लेखा, त्यानंतर आरोग्य पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी सांख्यिकी, विस्तार अधिकारी कृषी, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ सहाय्यक लेखा, लघुलेखक उच्च श्रेणी, कनिष्ठ लेखाधिकारी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, पशुधन पर्यवेक्षक आणि त्यासोबतच कनिष्ठ सहाय्यक लेखा या पदाचा निकाल जो आहे तो लागलेला आहे. तर पहा मित्रांनो, हे जेवढ्या पदांचा उल्लेख केलेला आहे तेवढ्या रायगड जिल्हा परिषदेमधील पदांचा निकाल लागलेला आहे. त्यानंतर पहा जिल्हा परिषद आहे रत्नागिरी. रत्नागिरीमधील विस्तार अधिकारी कृषी, वरिष्ठ सहाय्यक लेखा, आरोग्य पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी सांख्यिकी, लघुलेखक उच्च श्रेणी, कनिष्ठ लेखाधिकारी, कनिष्ठ आरेखक आणि पशुधन पर्यवेक्षक या पदांचा निकाल लागलेला आहे जिल्हा परिषद रत्नागिरीमधील. त्यानंतर पहा जिल्हा परिषद आहे अहमदनगर. अहमदनगरमधील वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी सांख्यिकी, विस्तार अधिकारी कृषी, कनिष्ठ अभियंता विद्युत, कनिष्ठ सहाय्यक लेखा, कनिष्ठ लेखाधिकारी, कनिष्ठ आरेखक आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदांचा निकाल जिल्हा परिषद अहमदनगरमधील लागलेला आहे. त्यानंतर पहा जिल्हा परिषद आहे सांगली. सांगलीमधील विस्तार अधिकारी सांख्यिकी, आरोग्य पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी कृषी, कनिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी कृषी निवड यादीसुद्धा लागलेली आहे आणि प्रतीक्षा यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. त्यानंतर पहा प्रयोगशाळा तंत्रज्ञ, कनिष्ठ आरेखक, पशुधन पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी पंचायत, विस्तार अधिकारी पंचायत आणि त्यासोबतच पशुधन पर्यवेक्षक. तर पहा मित्रांनो, या पदांचा निकाल जो आहे तो जिल्हा परिषद सांगलीमधील लागलेला आहे. त्यानंतर पहा जिल्हा परिषद आहे कोल्हापूर. कोल्हापूरमधील वरिष्ठ सहाय्यक लेखा, वरिष्ठ विस्तार अधिकारी कृषी, त्यानंतर विस्तार अधिकारी सांख्यिकी, लघुलेखक निम्न श्रेणी, कनिष्ठ सहाय्यक लेखा, आरेखक आणि कनिष्ठ यांत्रिकी या पदांचा निकाल जो आहे तो लागलेला आहे. त्यानंतर पहा जिल्हा परिषद आहे सोलापूर. सोलापूरमधील वरिष्ठ सहाय्यक, कनिष्ठ लेखाधिकारी, कनिष्ठ यांत्रिकी, कनिष्ठ आरेखक, त्यासोबतच पशुधन पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी शिक्षण या पदांचा निकाल जो आहे तो लागलेला आहे. त्यानंतर पहा जिल्हा परिषद आहे सातारा. सातारा जिल्हा परिषदेमधील वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी सांख्यिकी, आरोग्य पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी कृषी, कनिष्ठ अभियंता सहाय्यक, कनिष्ठ अभियंता लेखा, विस्तार अधिकारी सांख्यिकी, विस्तार अधिकारी कृषी, आरोग्य पर्यवेक्षक आणि वरिष्ठ सहाय्यक लेखा, त्यासोबतच कनिष्ठ लेखाधिकारी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, पशुधन पर्यवेक्षक आणि विस्तार अधिकारी शिक्षण या पदांचा निकाल जो आहे तो लागलेला आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, ही आहे जिल्हा परिषद पुणे. पुण्याचं काय झालेलं आहे, त्यांनी PDFच उपलब्ध करून दिलेलं आहे गुगल ड्राईव्हमध्ये. तर पहा पुणे जिल्हा परिषदेमधील एक्सटेन्शन ऑफिसर एज्युकेशन, त्यानंतर junior assistant accounts, senior assistant accounts, ringman, extension officer agriculture, त्यानंतर junior draftsman, extension officer panchayat आणि एक्सटेन्शन ऑफिसर स्टॅटिस्टिक. तर या पदांचा निकाल जो आहे तो लागलेला आहे पुणे जिल्हा परिषदेमधील. त्यानंतर पहा जिल्हा परिषद आहे बीड. बीडमधील विस्तार अधिकारी सांख्यिकी, आरोग्य पर्यवेक्षक, जोडारी म्हणजेच फिटर, लघु टंकलेखक उच्च श्रेणी, कनिष्ठ लेखाधिकारी, कनिष्ठ यांत्रिकी, विस्तार अधिकारी आणि पशुधन पर्यवेक्षक या पदांचे निकाल जे आहे ते लागलेले आहेत बीड जिल्हा परिषदेमधील. त्यानंतर पहा पुढची जिल्हा परिषद आहे आपली छत्रपती संभाजीनगर येथील.
तर पहा या ठिकाणी वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी कृषी, लघुलेखक, कनिष्ठ सहाय्यक, त्यानंतर लघुलेखक उच्च श्रेणी, वरिष्ठ सहाय्यक लेखा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि पशुधन पर्यवेक्षक या पदांचे निकाल लागलेले आहेत छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेमधील. त्यानंतर पहा जिल्हा परिषद आहे जालना. तर पहा मित्रांनो, जिल्हा परिषद जालनामधील वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी सांख्यिकी, आरोग्य पर्यवेक्षक, त्यासोबतच senior assistant accounts, extension officer statistical, त्यानंतर हेल्थ सुपरवायझर, विस्तार अधिकारी सांख्यिकी, आरोग्य पर्यवेक्षक, वरिष्ठ सहाय्यक लेखा आणि त्यानंतर पहा junior assistant accounts, stenographer higher grade इत्यादी पदांचा निकाल जो आहे तो लागलेला आहे आणि कागदपत्र पडताळणीसाठी सुद्धा त्यांना बोलावण्यात आलेलं आहे. त्यानंतर पहा पुढची जिल्हा परिषद आहे आपली धाराशिव किंवा उस्मानाबाद जिल्हा परिषद. तर यामधील पहा मित्रांनो, कनिष्ठ लेखाधिकारी, कनिष्ठ आरेखक आणि पशुधन पर्यवेक्षक या पदांचा निकाल जो आहे तो लागलेला आहे. त्यानंतर पहा जिल्हा परिषद आहे लातूर. लातूरमधील पहा विस्तार अधिकारी सांख्यिकी, आरोग्य पर्यवेक्षक, कनिष्ठ अभियंता विद्युत, लघुलेखक उच्च श्रेणी, कनिष्ठ सहाय्यक लेखा, कनिष्ठ लेखाधिकारी, कनिष्ठ यांत्रिकी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, कनिष्ठ आरेखक, पशुधन पर्यवेक्षक या पदांचे निकाल लागलेले आहेत जिल्हा परिषद लातूरमधील. त्यानंतरची पहा जिल्हा परिषद आहे नांदेड. नांदेडमधील रिंगमन, वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी सांख्यिकी, विस्तार अधिकारी कृषी, आरोग्य पर्यवेक्षक, तारतंत्री, जोडारी, कनिष्ठ सहाय्यक लेखा, यांत्रिक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, कनिष्ठ आरेखक, विस्तार अधिकारी पंचायत, विस्तार अधिकारी शिक्षण इत्यादी पदांचे निकाल जे आहे ते लागलेले आहेत. त्यानंतर पहा जिल्हा परिषद आहे परभणी. परभणीमधील पहा पशुधन पर्यवेक्षक, कनिष्ठ आरेखक, कनिष्ठ यांत्रिकी, कनिष्ठ लेखा अधिकारी, आरोग्य पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी कृषी आणि विस्तार अधिकारी सांख्यिकी या पदांचे निकाल लागलेले आहेत जिल्हा परिषद परभणीमधील. त्यानंतर पहा जिल्हा परिषद आहे हिंगोली. हिंगोलीमधील रिंगमन, त्यानंतर वरिष्ठ सहाय्यक लेखा, कनिष्ठ लेखाधिकारी, कनिष्ठ आरेखक, पशुधन पर्यवेक्षक, निम्नश्रेणी लघुलेखक, कनिष्ठ सहाय्यक लेखा, वरिष्ठ सहाय्यक लेखा, लघुलेखक निम्नश्रेणी आणि कनिष्ठ सहाय्यक लेखा इत्यादी पदांचे निकाल जे आहे ते लागलेले आहेत जिल्हा परिषद हिंगोलीमधील. त्यानंतर पहा जिल्हा परिषद आहे नंदुरबार. नंदुरबार जिल्हा परिषदेमधील कनिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी शिक्षण, कनिष्ठ लेखाधिकारी आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदांचा निकाल जो आहे तो लागलेला आहे जिल्हा परिषद नंदुरबार येथील. त्यानंतर पहा जिल्हा परिषद आहे धुळे. धुळेमधील वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी कृषी आणि आरोग्य पर्यवेक्षक, कनिष्ठ अभियंता सांख्यिकी, विस्तार अधिकारी कृषी, वरिष्ठ सहाय्यक लेखा आणि आरोग्य पर्यवेक्षक, त्यासोबतच कनिष्ठ अभियंता यांत्रिकी या पदांचे निकाल जे आहेत ते लागलेले आहेत जिल्हा परिषद धुळेमधील. त्यानंतर पहा मित्रांनो, नाशिक जिल्हा परिषदेमधील, नाशिकवर बऱ्याच आपल्याला कमेंट्स येत असतात. नाशिकमधील पहा आरेखक, यांत्रिकी, कनिष्ठ लेखाधिकारी, विस्तार अधिकारी शिक्षण, विस्तार अधिकारी सांख्यिकी, आरोग्य पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी सांख्यिकी, आरोग्य पर्यवेक्षक इत्यादी पदांचे निकाल लागलेले आहे. आणि वरती ज्यांचा उल्लेख आहे त्या संदर्भात जी यादी आहे ती सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा मित्रांनो, या पदांचे निकाल लागलेले आहे नाशिकमधील. नंतर पहा जिल्हा परिषद आहे जळगाव. जळगावमधील वरिष्ठ सहाय्यक लेखा, आरोग्य पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी कृषी, कनिष्ठ सहाय्यक लेखा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, कनिष्ठ लेखा अधिकारी, वरिष्ठ सहाय्यक लेखा, आरोग्य पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी कृषी इत्यादी पदांचे निकाल जे आहे ते लागलेले आहे. आणि या तीन पदांची तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे जिल्हा परिषद जळगावमधील. त्यानंतरची जिल्हा परिषद पहा, जिल्हा परिषद आहे अकोला. अकोलामधील वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी सांख्यिकी, विस्तार अधिकारी कृषी, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ सहाय्यक लेखा, कनिष्ठ लेखाधिकारी, विस्तार अधिकारी शिक्षण आणि विस्तार अधिकारी पंचायत या पदांचे निकाल जे आहे ते लागलेले आहे अकोला जिल्हा परिषदेमधील. त्यानंतरची जिल्हा परिषद आहे बुलढाणा. बुलढाणामधील पहा मित्रांनो, आरोग्य पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी कृषी, विस्तार अधिकारी सांख्यिकी, त्यानंतर कनिष्ठ अभियंता, वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी सांख्यिकी, विस्तार अधिकारी कृषी आणि आरोग्य पर्यवेक्षक या पदांचे निकाल जे आहे ते लागलेले आहे बुलढाणा जिल्हा परिषदेमधील. त्यानंतर पहा जिल्हा परिषद आहे वाशिम. वाशिममधील विस्तार अधिकारी कृषी, विस्तार अधिकारी सांख्यिकी, रिंगमन आणि वरिष्ठ सहाय्यक या चार पदांचे निकाल जे आहेत ते लागलेले आहेत वाशिम जिल्हा परिषदेमधील. त्यानंतर पहा मित्रांनो, आणखी आहे वाशिम जिल्हा परिषदेचे काही काही वेबसाईट जे आहेत त्या स्क्रोलिंग होत असतात, त्यामुळे त्याचे आपण दोन फोटो जे आहेत ते स्क्रीनशॉट घेतलेले आहेत. यामध्ये पहा लघुलेखक, उच्च श्रेणी, कनिष्ठ सहाय्यक लेखा, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी या पदांचे सुद्धा निकाल लागलेले आहेत. त्यानंतर पहा जिल्हा परिषद आहे अमरावती. अमरावतीमधील पहा विस्तार अधिकारी कृषी, विस्तार अधिकारी सांख्यिकी, कनिष्ठ अभियंता, जोडारी, कनिष्ठ सहाय्यक लेखा यांत्रिकी, कनिष्ठ लेखाधिकारी, कनिष्ठ यांत्रिकी, कनिष्ठ आरेखक, त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ, विस्तार अधिकारी शिक्षण या पदांचे निकाल जे आहेत ते लागलेले आहेत जिल्हा परिषद अमरावतीमधील.
त्यानंतर पहा मित्रांनो, जिल्हा परिषद आहे नागपूर. नागपूरमधील विस्तार अधिकारी शिक्षण, पशुधन पर्यवेक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, कनिष्ठ लेखाधिकारी, लघुलेखक निम्न श्रेणी, कनिष्ठ सहाय्यक लेखा, आरोग्य पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी कृषी, विस्तार अधिकारी सांख्यिकी आणि वरिष्ठ सहाय्यक लेखा या पदांचे निकाल लागलेले आहेत जिल्हा परिषद नागपूर येथील. त्यानंतर पहा, जिल्हा परिषद आहे वर्धा. वर्धा जिल्हा परिषदेमधील दोरखंडवाला या पदाचा निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे. त्यासोबतच पहा, वर्धा जिल्हा परिषदेमधील पशुधन पर्यवेक्षक, कनिष्ठ लेखा अधिकारी, यांत्रिकी, लघुलेखक निम्न श्रेणी, कनिष्ठ सहाय्यक लेखा, तारतंत्री, विस्तार अधिकारी सांख्यिकी, विस्तार अधिकारी कृषी, आरोग्य पर्यवेक्षक, वरिष्ठ सहाय्यक लेखा या पदांचे निकाल लागलेले आहेत जिल्हा परिषद वर्धा येथील. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, त्यानंतर जोडारी, नंतर stenographer lower grade, stenographer higher grade, कनिष्ठ लेखा अधिकारी, ज्युनियर अकाउंट्स ऑफिसर, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, विस्तार अधिकारी पंचायत, विस्तार अधिकारी शिक्षण, विस्तार अधिकारी शिक्षण आणि विस्तार अधिकारी सांख्यिकी या पदांचे निकाल जे आहेत ते लागलेले आहेत जिल्हा परिषद यवतमाळमधील. त्यानंतर पहा मित्रांनो, जिल्हा परिषद आहे चंद्रपूर. चंद्रपूरमधील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वरिष्ठ सहाय्यक, रिंगमन, विस्तार अधिकारी सांख्यिकी, विस्तार अधिकारी कृषी, आरोग्य पर्यवेक्षक, कनिष्ठ सहाय्यक लेखा, तारतंत्री, लघुलेखक, कनिष्ठ लेखा अधिकारी, कनिष्ठ आरेखक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि विस्तार अधिकारी शिक्षण या पदांचे निकाल जे आहेत ते लागलेले आहेत. त्यानंतर पहा, जिल्हा परिषद आहे गडचिरोली. तर गडचिरोलीमधील आरोग्य पर्यवेक्षक या पदाचा निकाल जो आहे तो लागलेला आहे. त्यासोबतच लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी, त्यानंतर कनिष्ठ सहाय्यक लेखा, रिंगमन, आरोग्य पर्यवेक्षक, यांत्रिकी आणि कनिष्ठ आरेखक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, कनिष्ठ लेखाधिकारी आणि कनिष्ठ सहाय्यक, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक व फार्मसी अधिकारी पदांच्या हे तर वेळापत्रकच आहे, या संदर्भात नाही ते वेळापत्रक होतं. निकाल पहा, इथपर्यंतच निकाल जाहीर झालेले आहे. कनिष्ठ लेखाधिकारी आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदांचे निकाल जाहीर झालेले आहेत. त्यानंतर पहा मित्रांनो, जिल्हा परिषद आहे भंडारा. भंडारा जिल्हा परिषदेमधील पहा, वरिष्ठ सहाय्यक लेखा, आरोग्य पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी सांख्यिकी, विस्तार अधिकारी कृषी या पदांचे निकाल जे आहेत ते जाहीर झालेले आहेत जिल्हा परिषद भंडारा येथील.
आणखी पहा, पशुधन पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी पंचायत, कनिष्ठ लेखा अधिकारी, कनिष्ठ सहाय्यक लेखा या पदांचे सुद्धा जाहीर झालेले आहेतच. त्यानंतर पहा, जिल्हा परिषद आहे गोंदिया. गोंदिया जिल्हा परिषदेमधील वरिष्ठ सहाय्यक लेखा, आरोग्य पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी सांख्यिकी, सहाय्यक लेखा या पदांचे निकाल जे आहेत ते लागलेले आहे आणि त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात सुद्धा नोटीस आलेली आहे. तर पहा मित्रांनो, या सर्व जिल्हा परिषदांचा उल्लेख आपण या ठिकाणी केलेला आहे. हा व्हिडिओ थोडासा लांब झालेला आहे, त्याचं कारण असं की आपण सर्व जिल्हा परिषदांचा समावेश यामध्ये केलेला आहे. तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला असेल ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. आपण त्या संदर्भात सुद्धा माहिती जी आहे ती प्रोव्हाइड करू. या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.